तर हाय भावांनो, आज आपण जाणार आहे शर्ती बघायला. संडे आहे म्हणून, संडे थोडा वेस्ट नाही जावा म्हणून. तर चला जाऊ शर्ती बघायला. आम्ही चाललोय आता शर्ती बघायला. कुठं?
बोनिवली अड्ड्याला.
बोनिवली अड्ड्याला. चला, दाखवतो तुम्हाला अड्डा कसा आहे ते. तर भावांनो, आपण पोचलेलो आहे आपल्या ठिकाणी. हे बघू शकता कसला रोड आहे हो. इथं सगळे बैलच बैला दिसतील.
लागेलच कुठल्या ना कुठला.
तर शर्तीत थोडं पुढं बघा गाईज व्ह्यू आणि हे इकडे सगळे बैल. तर भावानो, ही गाडी सुटलेली आहे आता. आता परत दुसरी गाडी सोडली, असंच सोडलं ते बघायला आज. हा, स्ट्रगल आहे ही आपली शर्तींसाठी. नुसतं बैल. होऊ शकता भावांनो, आपल्या इथली गाडी लागली सोन्याची. आपला बैल सोडतायत. हे बघा तिथं. सोडा रे. चला, सुटली गाडी.
सोन्या,
भावांनो, आपल्या सोन्याची गाडी लागलेली आहे मस्तपैकी. हे बघा कसे धावत चाललेत सगळे. सगळे धावत चाललेत बैलाजवळ. सोन्याची गाडी जिंकलेली आहे बघा. बघा, गुलाल आणलेला बैल, जिंकलेला बैल. भावानो, ह्यो बैल सोडतोय.
चेतन,
हे जिंकलेलं बैल आहे आपले. मग कसा वाटतंय, तुमचा बैल जिंकला तुम्हाला?
मामाचा बैल आपल्या.
हा.
मामाचा बैल.
हा का? कसा वाटला मग?
हे सर्व पोरं काटेमानिवलीचे मामांसाठी जातात फक्त.
हा.
हे मामा आहे, त्या मामांसाठी जातात.
हा.
सर्व काटेमानिवली सर्व पोरं आहेत.
हे काय सगळे, हे बघा मालक इथे आहेत, हे पळत आहेत मालक. पण आपल्या बैलाचा गुलाल झालेला आहे, सोन्या बैलाचा. आपण आता चाललो घरी, भेटू आता डायरेक्ट घरी. चला.